या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, पद्मशाली नगर, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी.
आस्था फाऊंडेशनच्या आस्था रोटी बँकेच्या वतीनं मुकबधीर विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप व सिद्धेश्वर नगर एमआयडीसी परिसरातील मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू मोफत ऑपरेशन शिबिर घेऊन साजरे. आज ठिकठिकाणी श्री छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. कारण एकच, भगवे वादळ आणणाऱ्या, अन्यायाला वाचा फोडणाऱ्या महाराजांनी जनतेपुढे ठेवलेल्या आदर्श राजा आदर्श राजाचं उदाहरणच अस्तित्व व व्यवस्थापन याला मिळालेली जगमान्यता, अपयश ज्यांच्या शब्दकोशातच नव्हतं, जग जिंकून देणाऱ्या व्यवस्थापन शास्त्रातील रत्नांसह ज्यांचा दरबार फुललेला असायचा, जीवाला जीव देणारे मावळे व प्रधान मंडळ यांना एक सूत्रात बांधणाऱ्या व एक आदर्श पुत्र, पती, पिता अशा सर्व नात्यांना तितकंच महत्व देणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्तानं प्रभाग सहा अ येथील दमानी नगर मुकबधीर शाळेत व सिद्धेश्वर नगर येथे कामगार संख्या जास्त आहे करून खाणारा यांची मोफत नेत्र तपासणी शिबिर घेऊन व शिबिरात मोतीबिंदू आढळलेल्या रुग्णांना आस्थाच्या वतीनं मोफत ऑपरेशन करून शस्त्रक्रिया करून दिली जाणार आहे. अशा आगळ्या वेगळ्या पद्धतीने शिवजयंती साजरी करण्यात आली. आज महिलांकरता प्रगतीची दारं उघडली महाराजांमुळे. प्रत्येकाने महिलांना यथोच्च सन्मान दिला पाहिजे हे शिकवण देणाऱ्या राजांची जयंती. देवानं प्रत्येकानं परिपूर्ण बनवलं नाही, कुठं ना कुठं काही ना काही कमी राहतच. तसेच ह्या दिव्यांगांच्या बाबतीत दिसायला जरी ते तुमच्या आमच्यासारखे असले तरी त्यांना ऐकता येत नाही, तर काहींना बोलता येत नाही. हा देखील घटक समाज उपयोगी आहे. अनेक अनेक मोठमोठे उदाहरण आहेत जे दिव्यांग असूनही नावलौकिक केलेले आहेत. अशा मुलांना शिवजयंती निमित्तानं दोन प्रेरणादायक गोष्टींमधून काही शिकता यावं, यांनाही आनंद वाटावा की आपण आपले पालक, मित्रवर्ग व शिक्षक यांच्याही व्यतिरिक्त संवाद साधू शकतो, हा आत्मविश्वास वाटावा, हा आस्थाचा छोटासा प्रयत्न. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे उपस्थित होते जिल्हा परिषद पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी अभियंता मान्य संजय धनशेट्टी साहेब, मान्य राजू हौशेट्टी संस्थेचे मार्गदर्शक व मान्य सूरज रघुजी व प्रशालेच्या मुख्याध्यापिका क्षितिजा गाथाडे मॅडम. प्रथम मान्यवरांकडून महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं व मान्यवरांकडून मनोगत व्यक्त करण्यात आलं व अशा दिव्यांगांची संख्येत घट व्हावी, विज्ञानाच्या प्रगतीमुळे अशा दिव्यांगांचा गर्भावस्थेतच उपचार होत व सुदैवानं असे दिव्यांग कमी होतील, तेही परिपूर्ण असतील व आस्था रोटी बँक खरोखर सामाजिक उपक्रम राबवत असते. जगानं स्वीकारलेल्या शिवाजी the management गुरु यांच्या आदर्श ठेवून भविष्यातील मोहिमेवर फत्ते करण्यासाठी प्रेरणा देण्यात आली. तदनंतर मुलांना खाऊ व शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. मुलांनीही विविध प्रकारचे ऐतिहासिक पोशाख परिधान करून उपस्थित होते. मोफत डोळे तपासणी शिबिर व मोतीबिंदू ऑपरेशन मोफत या कार्यक्रमांमध्ये प्रथमतः मी छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा पूजन करण्यात आले. त्यावेळी माननीय बसवराज हनुमंत पाटील यांच्या हस्ते महाराजांचं पूजन करण्यात आलं. एकूण एकशे नव्वद लोकांना तपासणी करण्यात आली, तर मोतीबिंदूचं त्रेसष्ट ऑपरेशन करण्यात येणार आहे. तर याच दिवशी दमानी नगर येथील लायन्स नेत्रालय चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या सहयोगानं मोफत नेत्र तपासणी व तदनंतर आढळून आलेल्या मोतीबिंदू रुग्णांच्या पुढील उपचाराकरता आस्थाच्या वतीनं मदत केली जाणार आहे. शिबिरासाठी जनसंपर्क अधिकारी सूरज जाधव यांच्या सहकार्याबद्दल आभार मानले. महाराजांच्या जयघोषानं सांगता करण्यात आले. कार्यक्रमाचं नियोजन आस्थाचे सर्वेसर्वा विजय छंचुरे, निलिमा हिरेमठ, कांचन हिरेमठ, छाया गंगणे, नीता आकुर्डे, अविनाश माचरला, लक्ष्मीबाई पुजारी, जिल्हा परिषद रिटायर्ड अंगणवाडी पर्यवेक्षका सुमित्रा स्वामी चराटे, ज्या सध्या पतंजली योग शिक्षिका म्हणून कार्यरत आहेत, तसेच नवीन सभास लक्ष्मी कुल- कुलकर्णी यांनी सहकार्य केलं. सूत्रसंचालन छाया गंगणे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन निलिमा हिरेमठ यांनी केलं.
विजय चिंचोरे आणि आपली जी मूकबधीर शाळा आहे त्या सर्वांचा मी आभारी आहे. आज आपण ज्या महापुरुषाची जयंती करण्यासाठी आपण इथं जमलेलो आहोत ते आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवाजी महाराजांची जयंती आपण आज करत आहोत. शिवाजी महाराज किती शूर होते, किती गमी गमिनी काव्याने ते काम करत होते, ह्याच्यामध्ये इतिहासामध्ये तुम्ही वाचलंच आहे सगळ्यांनी. माझ्या आपल्या सगळ्या लहान मुलांना आणि मैत्रिणींना विनंती आहे, सगळ्या मुलींना, की आपणही शिवाजी महाराजांसारखे शूरवीर व्हावेत आणि त्यांच्यासारखीच बुद्धी आपण आकारत करावी. आपल्याला सुदैवानी शाळा अतिशय छान लाभलेली आहे. शिक्षक वर्ग इथला चांगला आहे, ते आपल्याला चांगलं शिकवत आहेत, तर त्याचा चांगला आपण उपयोग करून घ्यावा. त्यांच्या पाल्या पालकांनी सुद्धा या गोष्टी या सगळा विचार करावा आणि त्यांनी जास्तीत जास्त आपल्या मुलांना शाळेत पाठवून त्यांची कुठेही दांडी बसणार नाही किंवा रजा होणार नाही अशी शाळेच्या पद्धतीनं त्यांना शिक्षणाच्यासाठी सोय करावी. शाळेसाठी काही जरी लागलं तर अशा अनेक संस्था आपल्या.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit, waterproof expert, Crystal कंपनीचे एएसी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. आमचा पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फ्लेवर समोर, सोलापूर.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldava fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.
Varun Financial Services S B U Mutual Benefits Fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या तीन वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या अठरा वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील चव्वेचाळीस वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेलं आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगले रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय. प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त Varun financial services, S B U mutual benefits funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक ब्याण्णव सव्वीस अडतीस ब्याण्णव ब्याण्णव. शाखा नंबर एक, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा नंबर दोन, S B U mutual benefits fund, Kanale complex, state बँकेसमोर, सोलापूर.